Good morning, welcome to the new blog. पाठून बॅकग्राऊंड म्युझिक दिलंय भाव्याने. Good morning, welcome to the new blog. आणि आज पुन्हा एक आलंय माझं जे राहिलेले पार्सल, ते आपण ओपन करतोय. पण मला थोडाफार डाऊट आहे because हे मी काय मागवलंय मलाच नाही माहिती. सो पहिले चेक करूया. बोलली ना तुला, हे दोन आहेत, हे कोणतं मलाच नाही माहिती.
पण त्याच्यावरती आप- आपला ऍड्रेस आणि तुझं नाव पण आहे.
ओ, हे वेगळं आहे, हे मीशोच आहे आणि हे वेगळं आहे. बाय the way, मला असं वाटतं हे बाबाला खूप मोठं होईल.
हे भाव्याला भाव्याला खूप मोठं होणार ते.
बघू, उभी राहा.
मोठं म्हणजे भाव्याचं अं, एकदा घालून बघ.
नाही, खूप मोठं आहे हे, कमरेच्या इथे यायला पाहिजे.
बघ आता.
सो मला हे दोन तीन वर्षाचं बरोबर मी मागवलं होतं, पण थांब ना जरा, थांब ना.
हम्म.
आणि ही पॅन्ट पॅन्ट पण मोठी होणार आहे, असं कसं?
एटीन मंथ्स, एटीन एटीन अठरा महिन्याचं मागवायचं.
ए बघू इथे एक सेकंड, एक सेकंड. म्हणजे इथे बेल्ट लावा लागेल.
बेल्ट लावून पण तुझ्या ते पोटाच्या वर चालली आहे पॅन्ट.
ती बरोबर आहे, ही बरोबर आहे अशी.
अरे कोणत्या अँगलनी बरोबर आहे पूजा?
अरे ते डायपर घातल्यावरती आहे ना, ते बरोबर होणार. डायपर नाहीये ना, त्याच्यामुळे ते तसं आहे.
<laughs> त्या साईडनी पण.
आता कसं मस्त परफेक्ट आलं.
हम्म
कसं आहे, मस्त आहे ना?
हम्म छान आहे. हे वाला कितीला पडला?
One sixty six.
अच्छा, हे प्लास्टिक फायबर टाईपच आहे. छान आहे बट जरा अं, पण हाच कपडा जेव्हा मळेल ना तेव्हा ते खूप हे वाटेल.
धुणार मग मी त्याला.
कशाला वन सिक्स्टी सिक्सची गोष्ट तीन चार महिन्यात आपण रिप्लेस करू शकतो.
कशाला धुवायची, वापरायची चांगली.
अरे पण या गोष्टी थोडी ज्या इतक्या कमी रेटमध्ये आहेत त्यांची एक्सपायरी पण लवकर असणार.
मस्त वाटते ना, छान.
हम्म बोललो मी तेच छान वाटतंय. म्हणजे मशीन बद्दल विचारते की तुझ्या, मी तुझ्याबद्दल बोलतो, छान दिसते. माझं कसं मशीनवर लक्ष जाईल तू समोर असताना.
शे आता बाबाच्या कपड्यांचं काय करू?
पण खूप आवाज करते मशीन, तू नाही मशीन.
वन सेव्हन्टी फोर आहे, वन सेव्हन्टी.
नाईस. असं छान छान मागवत राहा. तुला शुभेच्छा पुढील पावलांसाठी.
मी मला जे लागणाऱ्या गोष्टी आणि यूज होणाऱ्या गोष्टीच मागवते, तुझ्यासारख्या
मी तू कोणतीही गोष्ट मागवली की मी त्या गोष्टीला सुरुवातीलाच खिसपटवत नाही की त्या गोष्टीचा वापरच होणार नाही.
पटवायचा प्रश्नच नाही.
गोष्टीच्या सुरुवातीला जर त्याला नावं ठेवले जातात तर मग त्या गोष्टीला करायचं पण पुढे राहून जातं. ठीक आहे. आता काय आता काय ऑर्डर करते? रिसॉर्टचं झालं?
नाही ना यार.
रिसॉर्ट ऑलमोस्ट फुल ना? मला वाटतं ते एक वर्ष अगोदर बुक करून ठेवले पाहिजे. <laughs> सगळे सगळे फुल आहेत. कर्जत बोला, नेरळ बोला, पालघर बोला, सगळे फुल. सफाळे पण फुल झाले. काय करूया आपणच कुठेतरी जाऊया का लोणावळा वगैरे सगळे ओपन पिकनिक. हा बेटा, ओपन पिकनिकला जाऊया असं आउटिंगला. ओके.
बस डिटेल्स में शेयर कीजिए किड्स के साथ, तो मैं शेयर करती हूँ.
ओके ओके ठीक आहे.
काय बोलता आहे यांच्याकडे?
हाय.
अर्धा तास झाला ही पूजानी. हा पंधरावा का सोळावा रिसॉर्ट असेल.
हॅलो
फायनली यांनी हा म्हटलंय.
हॅलो, बघितलं आता काय करायचं? मी तेच पहिला आधी तेच ऑप्शन ठेवते, सॅटर्डे संडे. जर सॅटर्डे संडे नसेल तर मग फ्रायडे सॅटर्डे विचारते. हा कर्जत
हा कर्जतचा आहे की कुठलचा आहे? मग हे कर ना, युट्यूब वरती लावून बघ एक रिसॉर्टचा रिव्ह्यू बघ.
हे बघ, लावून लावलं मी ह्याच्यामध्ये बघते.
किती बोलतात ते पर person?
Per person two thousand, खाणं इन्क्लुडेड आहे.
सॅटर्डे संडे की फ्रायडे सॅटर्डे?
Friday Saturday. नाही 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 नाही, काही रिसॉर्ट मध्ये मील इन्क्लुडेड नाहीये. अजून खाणार आहे तुला ते तळलेले हवे.
तू पण स्वतः पण भाजलेले नको खाऊ पूजा. गॅसवरती असे भाजलेले पापड नको खाऊ डायरेक्ट आगीवरती. त्यांनी हा तव्यावरती भाज, त्यांनी कॅन्सर होण्याची शक्यता असते.
तव्यावर वाजेन मी.
आणि तू प्लीज मला पण दोन तीन पापड दे तळून जरा.
गावात आता आता जेव, रात्री देते.
नाही नाही, तू आता स्वतःसाठी बनवशीलच ना? त्यातून माझ्यासाठी नाही नाही ठीक आहे, मी थांबेल त्याच्यासाठी.
तोपर्यंत तुझं होईल.
तर फ्रेंड्स, आषाढी एकादशी निमित्त पूजाने बघा असं काय छोटंसं बनवलंय, because ती नाही ते जास्ती हे करू शकत त्याच्यासाठी आज, बरोबर ना पूजा?
काय? हा,
ते नाही करू शकत. बटाट्याची भाजी, डाळ भात, चपाती अँड लोणचं. बघू तू काय खाते? खा, नको सांगू, खा. तर कालचा ब्लॉग अपलोड झालाय फ्रेंड्स, नशीब ते प्रॉपर सगळं मराठीमध्येच आहे, काही ट्रान्सलेशन नाहीये.
इंग्लिश मध्ये होत होता काय. आणि तीन जण मुलं, कपल, एक दोन तीन, तीन कपल आहेत.
आठ अडल्ट आहेत पप्पा.
ओके ओके ठीक आहे, चालेल. Hello,
Yes, good evening, Spicy Island.
या मी याच्यासाठी फोन केला होता की सॅटर्डे संडेला अवेलेबल आहे का
Yes ma'am, available आहे कर्जत लोकेशनमध्ये three B H K in some.
Karjat?
छानपैकी पाऊस पडायला लागलाय फ्रेंड. झालं उडव. गेला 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 गेला. आता इतका छान पाऊस पडतोच आहे बाहेर आणि दुपारची वेळ आहे, तर why not to enjoy this with Cool Spark. संध्याकाळ झाले फ्रेंड्स आणि आपण ऍक्च्युली चालू आहे मयाकडे. तेच अं, कर्जतचा जो आपला प्लॅन चालू आहे आउटिंगचा, त्याच्याबद्दल थोडंफार डिस्कशन आणि बसून थोडा बघायचं आपल्याला रिसॉर्ट वगैरे एक दोन झालेत त्याच्याबद्दल. तर चला या लोक. ऍक्च्युली लेट झाला माझ्यामुळे, मी एक रील काढण्यामध्ये बिझी होतो, त्याच्यामुळे अर्धा पाऊण तास लेट झाला. बट एवढंच की ती रील अपलोड केल्यानंतर त्याचा एकदम डक सारखा आवाज येत होता. थोडं तरी स्पीड वाढवलेली वन एक्स वरती, त्यामुळे कदाचित. हो ठीक आहे, आता ती परत काढून अपलोड करेल नंतर. निघूया.
कशाला अर्धा तास वेस्ट गेला ना तेवढा.
हेच नाही रे, मला काय माहिती होतं, आवाजच वेगळा झाला त्याचा. निघ.
काही वेळ म्हणून करायचं नसतं, दुपारी काढली पाहिजे. अर्धा तास तयारी करून आम्ही वाट बघतो, आता निघशील आता
रोड इतके खाली, रिक्षा आहे फ्रेंड, पूर्ण अंगावर पाणी आहे.
नाही तर काय, बाबा निघत्या वेळी व्हिडिओ काढायला लागलाय, मग आमचा वाट झालाय, मग मी नाही येत. खा तू. तिथे माझं भांडण झालं की तुला काय पडलं नाही, तुला वडापावचं पडलंय माया. आले चल, पाच मिनिटात पोहोचते, आले इथेच आहे.
ऍक्च्युली झालंय असं की नाश्त्यासाठी मयानी काय पूजा काय सांगितलेलं तू आणायला?
काय थांबले माहितीये? वडापाव.
हा, पण तो मी खाणार नाहीये.
तुझ्याकडे यायला निघाली बोलली बरोबर, व्हिडिओ काढायला घेतला ना, घेतला तर घेतला आणि अपलोड पण नाही केला आणि तसंच निघाला डिलीट करून. मग काय डोका नाही सटकणार.
अरे ते आवाज एकदम डक सारखाच झाला त्याचा, नाही का फास्ट केल्यावरती थोडं फास्ट बोलल्यासारखं येतं कार्टून सारखा, तसं झालं, मग ते डिलीट केलं.
अर्धा तास आम्ही तयारी करून बसलोय.
पावसामुळे थांबलात ना. पाऊस किती जोरात होतो.
<laughs>
पाऊस तर येतोच आहे, खरोखर येतोय पाऊस.
अगं या इकडे
ब्रिज है या फिर और एक यहाँ पे दूसरा ब्रिज है और बच्चों के लिए दोस्तों काफ़ी अच्छा है। यहाँ पे बहुत सारी एक्टिविटीज रखी है, मतलब जैसे देखने को मिल जाएगा।
चुप, वेडा. एकटी खाणार
तो मतलब ऐसे नॉर्मली मतलब स्विमिंग पूल
खाऊ दे, मी वडापाव खाते.
मग?
सेक्शन के बाजू में बहुत सारी
मी तर कटलेट खाते.
अरे मग तीन वडापाव कोणासाठी आणले मग मी?
मतलब जगह होती है घूमने के लिए, वैसा नहीं है। आप एक साइड से ऊपर आके फिर आपको स्विमिंग पूल में एंजॉय करना तो वो आप कर सकते हो।
अरे काय वेळ लागलाय माझा, तर आता जेवलोय मी आता जस्ट. बोललो तू पण खाणार आहेस त्याच्यामध्ये.
मतलब लगाया हुआ है, ठीक है।
नाही, मी अरे दहा दिवस बंद केले ना खायचं, त्याच्यामुळे <laughs> सहावा दिवस आहे
स्विमिंग पूल आपको यहाँ पे देखने को मिलेगा और आप यहाँ पे आजू बाजू में बहुत
मी बोललो
त्याच्यामुळे.
सारी आपको ग्रीनरी आपको
वडापाव बघ.
नाही, मी तर खाल्ला खाल्ला असता, मी तर तिन्ही पण खाल्ले असते, पण ते
हिला दे ना. ही खाते भाव्या खाईल.
वो भी काफी इंटरेस्ट है। तो टू थाउजेंड रुपीज़ पर
सरप्राईज आहे.
घरगुती वडापाव खाऊन बघ ना.
पर्सन के हिसाब से चार्ज होता है।
खाऊ शकतो तर वडापाव नाही खाऊ शकत.
वेफर्स वेगळा पूजा, वेफर्स भजीत भाजलाय म्हणजे ते बेसन मध्ये भाजलेला नाहीये.
कुठची?
म्हणजे बेसनमध्ये भाजलेलं खाणार.
दहा दिवस तुला तरी माहित आहे, किती वेळा रिपीट करू बुबू.
माहिती कळलं काय? कारण की मला
काल ही बसलेली, म्हणजे पूजा झोपलेली असेल दुपारी, तर हिने अचानक आहे ना तिच्या छातीवरती जे जोरात उडी मारली धाड करून, ही छातीच पकडून बसलेली पंधरा वीस मिनिटं, उठून पण बसता नव्हतं असं झालं ना.
मग हा, बापरे, एवढं काय मस्ती रे, काय मस्ती करते तुम्ही लोकं.
ए ए भावे, इकडे तुला खाऊ देते, खाऊ देते इथे.
तर सेम आता तीच गोष्ट झाली फ्रेंड्स परत. तलवार पूजाच्या डोळ्याच्या इथं लागता लागता थोडंसं थोडक्यात वाचलं.
हे घे, इकडे देऊ.
तुला माहिती तलवार लागते.
हा ते प्लास्टिक विषय, हा ते लागलं.
ते प्लॅस्टिक मला त्या दिवशी याने असंच मा- हे खेळता खेळता, आम्ही खेळतो ना रात्रीचं, मला मारलं तर मला इकडे जोरात लागलं, मला
हा हम्म हम्म
माझ्या डोळ्यात
लागते तो.
लागते लागते अगं.
गेली असती आता, बघितलं.
कोणाला?
सकाळी ऍटलीस्ट आपल्याला आठ वाजता तरी निघावं लागणार घरातून.
आठ वाजता तरी निघावं लागेल.
ती ट्रेन आता बघून म्हणावं काय ती ट्रेन सांगेल.
हा, आपल्याला बघावं लागेल, ऑनलाईन चेक करावं लागेल.
डहाणूची ट्रेन बघावी लागेल सकाळी किती वाजताची ते.
आपण निघणार.
निघणार.
हा हा, संध्याकाळी नाही, सकाळी ना की संध्याकाळी?
काय?
आपण निघणार कधी तिकडनं?
सकाळी सकाळी.
सकाळी.
दुसऱ्या दिवशी सकाळी, आज स्टे करून दुसऱ्या दिवशी सकाळी.
सकाळी निघणार. हा हा,
ती रुसली का?
नाश्ता करून निघायचं. हा, नाश्ता करून.
हो, नाश्ता आहे, नऊ वाजताचा नाश्ता आहे आपला.
तिकडे सगळं आहे.
काय झालं बुबू?
मी तुला व्हिडिओ पाठवू का तिकडची?
आणि मी ग्रुपमध्ये पाठवलं ना.
ग्रुपमध्ये पाठवले पण ना व्हिडिओ. हा हा, आपला चेकआउट आहे ना अकराचा आहे.
चालेल चालेल, thank you.
पूजा, तू सात जण टोटल काय सांगते?
साधा
दहा जण सांगायचं, तीन लहान मुलं आहेत त्याच्यातले, सात जण आम्ही अडल्ट आहोत.
अगं मला बिल बरी आहेस ना तू? दहा जण सांगितलं, त्या दोघांचे पण पैसे काउंट करणार.
पण ते लोक लहान आहेत सांगायचं, दोन वर्ष.
मग मी सात जण सांगितले, मी ऐक, मी हे सांगितलं, सात जण, तीन, सात जण सांगितले, तीन मुलं आहेत आणि एक सात वर्षाचा, असं मी वाक्य म्हणाले.
मारा एकमेकांना. ते सात ऍडल्ट, सात ऍडल्ट त्यातून तीन, म्हणजे सात लोक आहोत टोटल, त्यातून तीन छोटे, एक सात वर्षाचा, असं नको वाटायला.
सात जण आहेत म्हणजे काय आलं माहितीये? असं नको वाटायला, कळलं तुला? टोटल आम्ही दहा जण आहोत, त्याच्यामध्ये तीन जण लहान मुलं आहेत.
ए चुप बस, एक मिनिट, दोन हजार पहिलं काउंट करू दे मला.
मी कळलं?
आताच व्यवस्थित विचार ना, ते Palghar वरून येऊन मारतील आपल्याला.
Hello hello, I am so sorry, तुम्ही आता तेरा हजार रुपये बोललात ना, पण सात लोकांचे एकूण चौदा हजार रुपये होतात ना दोन हजाराच्या हिशोबाप्रमाणे?
तुमचं सात एक सात वर्षाचं बाळ ऐकलं म्हणून मी विचारत होती.
मग तुम्ही बोला.
सात दुने चौदा.
हॅलो हॅलो, ऐका ना मॅडम, ऐका ना, मी तीन मुलं, एकच त्यातला सात वर्षाचा आहे आणि दोघं आहे, एक दोन वर्षाचा आणि एक तीन वर्षाचा, सात जण आहोत आम्ही.
हा, मग तुमचे सात दुने चौदा, बरोबर पंधरा हजार होतील.
पंधरा हजार होते. ओके, ठीक.
असंच
तरी करा ना काहीतरी डिस्काउंट.
नाही नाही नाही, ते डिस्काउंटेडच रेट असणार तुम्हाला.
मग अजून एक जण ऍड ऑन झाला.
आम्ही सगळे दोघं दोघं झालो, तू आणि
सोळा हजार.
मग त्यांना फोन करून सांग परत की एवढं आहे.
मंथन.
नाही नाही, काही फोन कारण का तो डॉर्मेटरी एरिया आपल्यालाच भेटणार आहे.
हा, आठ जण झाले.
हा या वडापाव मी पहिल्यांदा खाल्ला नाहीये समोर असून पण, नाही तर मी
अरे नाही, ते खाल्ल्याचा प्रश्न.
अरे ही शोधते पिशवी आणली गेली कुठे?
अच्छा हा, याने लपून ठेवलेला आहे. हा, bye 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 bye.
चल घरी.
काय काय म्हणता <laughs>
लाईट बंद केल्यावर तू रडणार आहे मग.
तू जसं रडला होतास तसा लाईट बंद केल्यावर मम्मा पाहिजे.
मम्मा पाहिजे.
मी घरी गेल्यावर मोबाईल देते बुकू.
बुबू चल बेटा.
तू माझ्याकडेच राहते का इकडे? हा राहते ना? तुझा फ्रॉक पण आहे माझ्याकडे.
तू घरी ना जेवून ये, जेवून आणते तुला मी.
हा बेटा, परत जेवून येऊया आपण रात्री.
जेवूया आपण आणि मग येऊया.
ऐक, तिला फक्त उचल, आपण मार्केटमध्ये जाऊन काय शॉपिंग करूया, खाऊ घेऊया, मग तू तिला घेऊन रिटर्न येते, मी घरी जातो. परत ये, जुगजुग ट्रेन घ्या आणि परत ये. हा दुकानातून रिटर्न आहे.
ट्रेन घेऊया आपण.
बाय बुजू.
राहशील ना?
काय
हा काय नाही, बस. ए, ती पण हसते पूजा.
तिला माहिती आहे आपण नाटक करतो ते.
ते बघ, त्याने पण घेतलेत बघ.
अरे वा, व्हाईट शूज. मग आवड असते पूजा व्हाईट शूज घालायचे.
ग बस.
चल राहू दे, ती येईल पाठी बरोबर, रडत येईल एक दोन मिनिटात.
बापरे. हा
चल चल चल,
घेऊन जाईल लहान मुलांना.
आता बाय बाय बाय. चल चल. चला आता ही रडणं थांबतच नाही म्हणून आपण बुबूला बलून पण घेतो एक. झालं बस बेटा, खुश?
का सुटतोय?
हा तुझ्याकडे नाही
चप्पल काढ.
लपाछुपी आवडता खेळ झाला, लपा जाऊ. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी जातो, तू लप जाऊन. ठीक आहे जा, चप्पल काढू दे तुझी, चप्पल काढू दे, मग तू आज जाऊन लप. ठीक आहे, हम्म, काढ तू लप, मी जाऊन येतो परत. ठीक आहे. काय लपाछुपीचा खेळ. चला आपण जाऊ आणि परत येऊ थोड्या मिनिटात. चल. तर आपण जाऊ, बघू आपल्याला भॉ करेल, आपण घाबरूया खोटं खोटं. हा पूजा फार गरम होते पूजा, पहिला तर एसी लाव. तर फ्रेंड्स आपण फायनली आलो घरी. बुगू रडता रडता थांबत नव्हती, मग तिला आपण बघितलं, बलून घेऊन दिला. आता पूजाला मी सांगितलंय एसी लाव. बुगू कुठे गेली? पूजा आत आहे का?
कोण?
भाव्या
काय माहित.
तू वरती घेऊन आली ना तिला?
हो, बलून घ्यायला गेली ना ती, खाली पडला तर.
अरे मला सांगायचं, मी थांबलो असतो तिच्यासोबत खाली यार. तू असं सांगत नाही कसं? आता कुठून आली? आवाज दे तिला.
बुग्गो
हा असं करते ना पूजा तिला.
बुग्गो
भाव्या थांबली वाटतं खालीच, भाव्या घरी नाही आली वाटतं. ठीक आहे.
विंडो ओपन कर.
विंडो, हा विंडो मध्ये गरम होतं. विंडो कुठं? विंडो या. परत जर मला घाबरवलंस तर लक्षात ठेव. चल बस झालं. खिडकी उघडा, गरम होतय. बाकी खूप दिवसानंतर चोवीस प्रॉपर चोवीस तास पार झालेत. आपण एसी नाही लावलाय कालपासून. जरा एक दोन दिवस विचार. हा पूजा आहे की नाही?
काय?
एसी आपण चोवीस तासाच्या वर आज लावलाच नाही. काल रात्री पण नाही लावला.
हा, एसी लावलाच नाही.
नाहीतर अशी बेकार सवय झाली आहे त्याची की गरमच इतकं पडतंय फ्रेंड्स. पाऊस बाहेर धोधोय. हे बघा चालू झाला.
घरात आल्यावर पाऊस चालू
हा बघा पाऊस परत आला, पण गरम आतमध्ये खूप होतंय.
झाला.
है ना बेटा? तुला मी काय सांगितलं, घरी आला पहिला काय करायचं? हातपाय तोंड धुवायचं ना? चला चला आपण दोघं पण हातपाय तोंड धुऊया. चला. जो जो व्यक्ती जिथे जिथे खर्च करणार आहेत, म्हणजे आपण दोनच सिलेक्ट करून ठेवूया की ह्या इकडे पे करेल, ते तिकडे पे करेल.
हा, मग तेच तर आमचं डिसाईड झालं ना.
म्हणजे नंतरला कन्फ्युजन नको की कुठे थांबलो की मग ह्या ठिकाणी कोण पे करेल, त्या ठिकाणी कोण पे. सगळं काय प्लॅनिंग झालंय. आता बुकिंग अमाऊंट पण पूजा आता पाठवेल, राईट?
येस.
करा लवकर करा. आणि आपण जरा ऑनलाईन अजून टीव्ही वरती त्यांचं बघू काय काय अजून फॅसिलिटीज आहे, कसं आहे काय. मला तर फ्रेंड्स खरं बोलू तर एक दिवस स्टे मला कमीसा वाटतो,
तुला दहा दिवस पण कमीच वाट
वीस दिवस कमीसे वाटतात. काय बोलणं आहे तुझं?
बोलणार आहे माझं.
एक दिवस पूजा काय आपण
मी मायाला फोन करून सांगते की त्यांनी पेमेंट हा पाठवायला सांगितलं.
ऍडव्हान्स ऍडव्हान्स मागितलाय. मग ठीक आहे, तू पे कर ना, तू पे कर ऍडव्हान्स आणि मग नंतरला बघू. चला सगळं डिस्कशन करून झालं एकदाच आपल्याला रिसॉर्ट भेटला, विला टाईप भेटला.
माया अं, माया कुठे गेली?
बघू तिथे गेल्यावरती मस्तपैकी.
ऐक, त्यांना पेमेंट करायला सांगितलंय, कन्फर्म झालंय ना आपलं? मग मी करू का ऍडव्हान्स? पूजा गायकवाडच्या ना- हा पूजा गायकवाडच्या नावाने अकरा तारखेला. हे एकूण आता तरी आमचे सध्या दहा लोक डॉर्मेंटरी रूम साठी लागतात ना, बरोबर ना?
तिच्या कानाच्या पाठी थोडंसं लागलेलं बस.
मग सोप्रामायसिन वगैरे लावलीस बेटा?
अरे कट कशाला केला बुग्गू? हा म्हणजे चुकून कट केला होता बुग्गूने.
अच्छा अच्छा अच्छा. आता चांगलं ठीक आहे ना, रडत नाहीये ना?
नाही नाही नाही, ते डोक्याला थोडंसं काल सुजलेलं रात्री आणि कानाच्या पाठी पण. हा इथे खेळणं चालू झालंय, लक्ष हटलंय त्यापासून. आणि इथे जेवणाची तयारी रात्रीच्या आपल्या पूजाने बनवलेली भाजी. मला थोडंसंच आहे. पापड दुपारी भेटले नाहीत, रात्री भेटणार नाहीत वाटतं, है ना?
हा, तेल काढावं लागणार पुन्हा ते.
हो अरे हो, आपल्याला लांब तीन चार किलोमीटर सायकलवरून किंवा चालत जाऊन दुकानातून तेल आणायचं आहे आणि मग चूल पेटवायची, त्याच्यावरती मग आपल्याला पापड लावायला आपल्याला दिवा लावावा लागेल दिसायला अंधारात, है ना? आणि मग त्यानंतर मग ते पापड भाजले जाणार, मग तुला गरमी होणार, तुझं काम डबल होणार.
डाळ जर सगळीच मला दिली, मग तू काय खाणार आहे का?
चपाती भाजी.
चला, let's get done with the dinner. आणि मला जेवताना जर कोणी डिस्टर्ब केलं या टायमाला मध्ये मध्ये, काय झालं? अरे मग ठेव ना. किती कितीचा वेळ लागला रे ठेवायला?
पण कशाला ना, तूच ती हाताबरोबर ठेवायची होती. कितीचा वेळ लागतो माझी वाट बघण्यापेक्षा.
वाट बघितलीच नाही, ते लक्षात नाही राहिलं. मी म्हटलं यार पूजाला का, म्हणजे पूजाला मी म्हटलं पूजा मी चपात्या ऍडजस्ट करतो, सॉरी चपाती माझ्यावरची तू खा, तू नवीन नको चपात्या बनवायला बसू. म्हटलं यार कशाला उगाच तिला गरम होणार, हे होणार, ते होणार. तर ही बाई मला वाटलं चपात्या बनवते स्वतःसाठी, पण ही स्वतःसाठी इथं बनवते पराठा. आणि आम्ही काय बिघडवलेलं, थोडंसंच खाते पण त्यामुळे ती बनवत असेल.
अरे यार,
हे नाही भेटणार पीठ पूजा, ती बाहेर पूर्ण पीठ खराब करून टाकते. इथेच आपल्याकडे चान्स येईल स्टॉप करण्याचा. बाहेर कुठेही पीठ जर लागलं तर त्यात भेटणार.
चढलं.
मस्ती करणारे व्यक्ती गेले झोपून रडत रडत. आणि हे काय त्यांनी एवढंसं बस बॅकअप ठेवलाय कामाचा. भांडे घासणं चालू आहे. त्यासोबत आपण कंप्लीट करू आपला day seven of day twenty one night brush करण्याचा चॅलेंज. ब्रश, टूथपेस्ट आणि